आज तरी दिसते का बघतो माझी माऊ. चार दिवस आलेली नाही घरला, काय मला गमनात आली तुझ्याशिवाय.
मामी मी आता
हां कुठं जाऊ जाऊ
ते म्हातारीला सलाईन लावली, तिला कालची लय जास्ती झालं, ताप थंडी चाव तरी चावळ ती काय कोळे मला भ्याच गाठलं.
का? आणि काय झालं? इंजेक्शन घेतली एवढी ताकदीची आणि दुखायला लागलं. हां
मग काय हो समरत समरत त्या पर गेला.
ताप आहे काय मग? ताप आहे. हां हां कुणाला? हां हां
गेलो कुठं आहे तो?
हं.
नो पोर कुठं गेले?
हं.
तर म्हणलं आपल्या घरात आहे.
हं.
परत श्यामू श्यामू तर म्हणलो तो मला कारला गेलाय.
हं. ते ताप बी असेल हो, तापाच्या भरात बोलली असेल.
अगं म्हणजे फोन लाव की त्याला, फोन लाव त्याला.
हं. हं.
तर म्हटलं आता फोन कुठे लाव, माझी की नंबर आहे.
होय.
मग परत गेलो, म्हणलो खाया काय देऊ का, तो बघ माझा भात आहे.
हं. अगं
आलो मागं असं मग बाय भ्यालो.
हं.
रुपाला म्हटलो अगं अशी म्हातारी चावाळती, तो कुठंच आहे?
हं.
तर म्हणली अगं लेट गेलेला तो लेट नंबर लागला, मग आताच येईल.
हं. हं. हं.
तो सातच्या गाडीनं आला.
अगं बाय,
हो तवा नाही याला तर आहे ना कुठं अजून हे वर दुई बाजूची शिडी ते मधलं हे करायला पाहिजे ते
घराचं काय झालं? वर चढलं थर होय, झाकून झालं असतं काय नाही हो.
तर झालं असतं काय करू शिरावर द्यायला कळलं.
होय. आणि तो कुठं गेला?
हा हाय काठी बिगून गेला कोणाला ठाऊक.
कुठं गेला? बकऱ्या आहे ना घेतल्या आहे. काय बाया पावसानं वन आणलाय, सारखंच पडतोय, काय करायचं? चला आता माव बघूया, बघू बघत जाऊया. मुंडे जेवला का?
आज शनिवार आहे, देवाचा वार आहे.
हा हा उपवास आहे होय.
हनुमान आहे आज, जय हनुमान.
माझी मांजर मांजर काय करायचं, किती वेळा हिला बघतोया, कुठं सापडना झाली या माऊ. ये ग ये सोने, काय करायचं? येतच नाही घरी, इथंच असते ती बघा, इथंच असते का चिवड्या? ए चिवले चिवलं चिवलं ये ग बाई, पिल्लू माझं, माझं पिल्लू. झिरमिर झिरमिर लागलाय पडायला, काय करायचं चिवलं?
काय चिवडे कुठं आहे? हाय चिवल्याव, ये ये बाहेर ये. कुठं बसली असते चिवल्याव? ये ये. काय कराय एवढ्या अडचणीत ना फिरवती ना का चिवले? चिवडाव, अगं ये की ये. तुला असं शोधायचं होय रोज मी. काय बाय बोलायचं. लाईव्ह चालू करायचे बघतो जरा, बघणार एवढ्या एवढ्यात आहे का? काय चिवडे नाही बाय, काय करायचं नालाय काय मावती किती फिरवती फिरवती नुसती. चिवल्याव ये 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 बाई ये. बघ की कसल्या अडचणीत जायला लागतंय. दिसते का कुठं? काय चिवले ये ये ये. वहिनी, अहो मावडी नाही माझी, आलेली नाही. आहे का इथं तरी? बघा इथं असते पण इथं नाही ती. कुठं बघायची हिला? चार दिवस बाया घरला आलेली नाही. किती बेकार आहे माव. चिवल्या हो, तरी झोपली असेल आता. म्हातारे म्हातारे, मांजर आहे काय? मांजर मांजर आहे काय माझं? चिवड्या
सध्या
बापू नाही वय?
तिकडे.
या या, थांबा जरासं, मी मामा बघतो माझी आहे का. कोण आहे माळ्या? चिवले नाही बा. चिवले वहिनी, ओ वहिनी, मावडी आहे काय माझी? काय मी नाव मी आहे, मी आहे. चिवड्याव
सिस्टर इकडे या.
कशाला या?
या या की बसाय काय होते
ये ये ये. बसाय टाइम नाही अजून, जेवलेलं नाही मी.
होय मांजरीला काय
होय हा, ती येते का घरला ना झाली आणि मग.
तिला काय होतंय?
हा.
तिला उंदऱ्या गावना.
उंदरं गावत नाही ती, मग काय उगाच राहिली का? होय, ती कवळी यायला घरला नाही म्हणते ना, नालाय कुठली. काय करायचं? जातो आहे पावसात, मला भिज भिजायला लागलो मीच. जाऊया आता. नाही दिसली बघा आज पण नाही.